समाजाला जिने दिले ज्ञानाची सावली, धन्य ती क्रांतीज्योती सावित्री माऊली. आज सावित्रीबाई फुले यांची पुण्यतिथी. सावित्रीबाईंच्या आईचे नाव लक्ष्मीबाई, वडिलांचे नाव खंडोजी नेवसे पाटील. इसवी सन 1840 साली ज्योतिराव फुले यांच्याशी सावित्रीबाईंचा विवाह झाला. लग्नाच्या वेळी सावित्रीबाईंचे वय 9 वर्ष तर ज्योतिरावांचे वय 13 वर्ष होते. सावित्रीबाईंचे सासरे गोविंदराव फुले हे मूळचे फुरसुंगीचे क्षीरसागर, परंतु त्यांना पेशव्यांनी पुण्यातील फुलबागेची जमीन बक्षीस म्हणून दिली आणि ते पुण्याला येऊन राहिले. फुलांच्या व्यवसायावरून त्यांना फुले हे आडनाव मिळाले. सावित्रीबाईंना ख्रिश्चन मिशनरांनी लग्नापूर्वी दिलेलं एक पुस्तक त्या सासरी घेऊन आल्या होत्या. त्यावरून ज्योतिरावांनाही एक नवा मार्ग सापडला. त्यांनी स्वतः शिकून सावित्रीबाईंनाही शिकवले. 1 जानेवारी 1848 रोजी भिडेवाड्यात ज्योतिरावांनी आणि सावित्रीबाईंनी मुलींची पहिली शाळा काढली. 1848 साल संपेपर्यंत मुलींची संख्या शाळेत 40 ते 45पर्यंत जाऊन पोहोचली. या यशस्वी शाळेचे स्वागत सनातनी उच्चवर्णीयांना धर्म बुडाला, जग बुडणार, कली आला असे सांगून केले. सनातन्यांनी विरोध केला, अंगावर शेण फेकले, काही उन्मत्तांनी तर अंगावर हात टाकण्याची भाषा केली. अनेक संघर्ष करत हा शिक्षण प्रसाराचा उपक्रम चालूच राहिला. घर सोडावे लागले. अनेक आघात होऊनही सावित्रीबाई डगमगल्या नाहीत. भारताच्या पहिल्या महिला शिक्षिका म्हणून सावित्रीबाई फुले यांना ओळखलं जातं. सावित्रीबाई फुले आणि ज्योतिबा फुले यांनी एकूण 18 शाळा उघडल्या. बालविवाहामुळे त्या काळात मुलगी आणि मुलाच्या लग्नात वयात बरीच तफावत होत होती. त्यामुळे लहान वयातच मुली विधवा होत. बालविधवांना त्यांचे मुंडन करण्यास भाग पाडले जात होते आणि त्यांचे लैंगिक शोषणही होत होते. सावित्रीबाईंनी त्यांच्यावर होत असलेल्या सामाजिक अन्यायाविरुद्ध आवाज उठवला. पती पत्नी दोघांनीही विधवांच्या काळजीसाठी केंद्र उघडले आणि गरोदर विधवांना सनातनी समाजापासून वाचवण्यासाठी अथक परिश्रम घेतले. जे देशासाठी लढले ते अमर हुतात्मे झाले, सोडिले सर्व संसार, सोडिले सर्व घरदार. विधवांची काळजी घेण्यासाठी त्यांनी स्वतःच्या घरात केअर सेंटर सुरू केले होते. त्या काळात अस्पृश्यतेसारख्या सामाजिक दुष्कृत्यांमुळे अनेक स्त्रियांना आपला जीव द्यावा लागला होता. आपल्या लोकांना पाण्याची अडचण होऊ नये म्हणून सावित्रीबाईंनी स्वतंत्र विहीरही खोदली. सावित्रीबाईंच्या अभ्यासाबद्दल सांगायचे तर सावित्रीबाई फुले यांनी मुलींवरती भेदभावाच्या विरोधामध्ये कविता लिहित होत्या. त्यांची काव्यफुले आणि भवन काशी, सुबोध रत्नाकर ही पुस्तकं जगभर प्रसिद्ध झाली. प्लेगच्या प्रादुर्भावामध्ये त्यांनी आपला पुत्र यशवंतराव यांच्या समवेत प्लेगने आजारी असलेल्या लोकांसाठी दवाखाना उघडला.
सावित्रीबाई या पीडित रुग्णांची सेवा करत असतानाच त्यांना या आजाराची लागण झाली आणि 10 मार्च 1987 रोजी त्यांचे दुःखद निधन झाले. समाजासाठी आणि देशासाठी संपूर्ण आयुष्य समर्पित करणाऱ्या अशा या स्त्रीला विनम्र अभिवादन. महाराष्ट्राची दिव्यज्योती ओवाळू त्यांची आरती, नमन माझे सावित्रीस, आज आहे त्यांची पुण्यतिथी.